येणाऱ्या महापालिका निवडणुकात आम आदमी पार्टी स्वबळावर निवडणुका लढवणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आम आदमी पार्टी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढविणार आहे. घरपट्टी हाफ आणि पाणीपट्टी माफ, दररोज सहाशे लिटर मोफत पाणी असा नारा या निवडणुकीत देण्यात येत आहे, अशी माहिती प्रदेश संघटन मंत्री ॲडव्होकेट सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी महाराष्ट्रात प्रकाश जरवाल यांची प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. त्याच आदेशानुसार आम आदमी पार्टी महाराष्ट्रात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अजित फाटके यांच्या नेतृत्वाखाली लढविणार आहे. सोलापुरातही आम आदमी पार्टी महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीत सर्व जागा स्वबळावर लढवणार आहे. सोलापूर शहरात आठ दिवसाआड पाणीपुरवठा आणि इतर जीवनावश्यक सुविधांसाठी जनता झगडत आहे. सोलापुरातील व्यवसाय, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गोष्टींसाठी बदल घडवण्याचा उद्देश आम आदमी पार्टीचा असल्याचे ॲडव्होकेट सागर पाटील यांनी सांगितले.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरविंद केजरीवाल यांनी आम्हाला असं सूचित केलेलं आहे की महाराष्ट्रातल्या सर्व इलेक्शन जे आहे ते आम आदमी पार्टी स्वबळावर लढवणारच आहे. तसेच नवनियुक्त महाराष्ट्राचे प्रभारी प्रकाश जरवाल सर, जे दिल्लीचे तीन वेळेसचे आमदार आहेत, त्यांनी प्रभारी म्हणून आता आम आदमी पार्टीची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वात अशी घोषणा करण्यात आलेली आहे की आम आदमी पार्टी महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व इलेक्शन जे आहे ते स्वबळावर लढणार आहे. आता खास करून महाराष्ट्राचे इलेक्शन आम्ही आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अजित भाऊ फाटके पाटील सर यांच्या नेतृत्वात लढत आहे आणि हे भूमिका आता सरळ आहे की सोलापुरात आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणुका आहेत ते स्वबळावर लढवणार आहे.
या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट खतीब वकील, जुबेर हिरापुरे, श्रीकांत वाघमारे, सतीश लोंढे, सुचित्रा वाघमारे आदी उपस्थित होते.